नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिष्यवृत्ती तयारी घटक आहे दिनदर्शिका. या घटकामध्ये आपण इंग्रजी वर्ष म्हणजेच ग्रेगरियन वर्ष, त्याचे महिने आणि दिवस, त्याचप्रमाणे भारतीय सौर वर्ष म्हणजे मराठी वर्ष, या मराठी वर्षाचे महिने आणि दिवस, त्यानंतर लीप वर्ष, याबरोबरच या घटकांतर्गत अशा पद्धतीचे प्रश्न कसे येतात याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे शिष्यवृत्ती या घटकांतर्गत सर्व व्हिडिओज आपल्याला एकाच ठिकाणी पाहण्यासाठी उपलब्ध होतील. हे पहा, आता आपण पाहणार आहोत दिनदर्शिका. या दिनदर्शिका घटकामध्ये यामध्ये पण आपण दोन भागामध्ये हा पूर्ण घटक काय करणार आहोत, पाहणार आहोत. घटक पाहिलं, लक्ष दिलं तर भरपूर सोपा आहे, समजून घेतला तर भरपूर सोपा आहे, काहीही त्यामध्ये अवघड नाही. फक्त सगळ्या संकल्पना आहेत त्या संकल्पना समजून घेतल्या पाहिजेत. सर्वप्रथम या दिनदर्शिकेमध्ये इंग्रजी वर्ष म्हणजेच ग्रेगरियन वर्ष आणि भारतीय सौर वर्ष म्हणजे मराठी वर्ष. आता म्हणजे इंग्रजी महिने आणि मराठी महिने यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की आपल्याला हे जे महिने आहेत या महिन्याचे दिवस, कोणत्या महिन्यामध्ये किती दिवस आहेत, मराठी महिने इंग्रजी महिने दोन्ही महिन्यात कोणकोणते दिवस आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि हे दिवस माहीत असण्यासाठी मराठी, इंग्रजी आणि मराठी या दोनही महिन्यातील दिवस कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे याबद्दल महत्वाची मी तुम्हाला आता एक माहिती सांगणार आहे, ट्रिक सांगणार आहे, ती तुम्ही समजून घ्यायची. समजून घेऊया आणि त्यानुसार या ठिकाणी आपण काय करूया, दिवस लिहूया. सर्वप्रथम हा आपला हात घ्या, या हाताची मूठ अशी धरायची आहे, धरली. यानंतर या ठिकाणी बघा मी बोट ठेवलंय, वर आहे, या ठिकाणी खाली, या ठिकाणी वर, या ठिकाणी खाली, या ठिकाणी वर, या ठिकाणी खाली, या ठिकाणी वर आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी परत वर, या ठिकाणी खाली, वर, खाली, वर, खाली, वर. यामधून काय लक्षात ठेवायचंय मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे वर जे महिने येतील का नाही त्या महिन्यामध्ये 31 दिवस आहे आणि खाली जे महिने येतील का नाही त्या महिन्यामध्ये 30 दिवस असतात. मग आता काय करायचं, इंग्रजी जानेवारीपासून सुरुवात करायची तर इथनं सुरुवात करायची. जानेवारी हा वर आहे म्हणजे याचे 31 दिवस आहे. फेब्रुवारी महिना 28 किंवा 29 दिवसाचा असतो, तो खाली येतो.
आला खाली. पुन्हा मार्च वर म्हणजे 31 दिवसाचा, परत एप्रिल खाली म्हणजे 30 दिवसाचा, मे वर 31 दिवसाचा, जून खाली 30 दिवसाचा, जुलै वर 31 दिवसाचा. आणि या ठिकाणी सर्वात महत्वाचं लक्षात ठेवायचंय, जुलै इथं शेवटी आलं की ऑगस्टची सुरुवात वरनच करायची, शेवटी ऑगस्ट वरच घ्यायचा, जुलै नंतर ऑगस्ट याच ठिकाणी घ्यायचा 31 दिवस. त्यानंतर सप्टेंबर खाली आला 30 दिवस, ऑक्टोबर वर आला 31 दिवस, नोव्हेंबर खाली आला 30 दिवस, डिसेंबर वर आला 31 दिवस. अशा पद्धतीनं मग आता या ठिकाणी लिहिलेले महिने आपण आपल्या या सांगितलेल्या ट्रिकनुसार करून आपण काय करूया, सोडवूया. आता हे बघा, या ठिकाणी मी आता हात ठेवलाय. जानेवारीला जर आपण इथून सुरुवात केली तर या ठिकाणी कुठला जानेवारीला वर सुरुवात आपण जर केली तर या ठिकाणी किती येतात, 31 दिवस येतात. हे पहा, या ठिकाणी आपण 31 दिवस लिहूया. त्यानंतर हा हात बघा, फेब्रुवारीला खाली येणार, त्यामुळं फेब्रुवारीत इथं किती दिवस असतात, 28 किंवा 29 दिवस असतात. त्यानंतर बघा मार्च, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च वर आला म्हणून त्या ठिकाणी 31 दिवस येतात. मोजायचं आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल खाली येतो म्हणून त्या ठिकाणी 30 दिवस येतात. बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, मे वर आला म्हणजे त्या ठिकाणी 31 दिवस आले. त्यानंतर बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून खाली आला म्हणून त्या ठिकाणी जूनला 30 दिवस. मोजायचं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून आणि जुलै इथं घ्यायला सांगितलेला आहे वर, म्हणजे जुलैला 31 दिवस. ऑगस्ट पण मी तुम्हाला या ठिकाणीच वर घ्यायला सांगितलाय, म्हणजे ऑगस्टला पण 31 दिवस. ऑगस्ट नंतर सप्टेंबर पुन्हा परत इथं आपण खाली घेणार आहोत, मग खाली घेतल्यानंतर 30. त्यानंतर बघा इथं ऑगस्ट आलता, सप्टेंबर, ऑक्टोबर वर आला 31 दिवस, नोव्हेंबर खाली आला 30 दिवस आणि त्यानंतर डिसेंबर वर येतो त्या ठिकाणी 31 दिवस. अशा पद्धतीनं या महिन्याचे दिवस अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला काय करता येतात, लक्षात ठेवता येतात. त्याचबरोबर मराठी महिने, ज्यावेळेस मराठी महिने येतात त्यावेळेस काय करायचं, आपला हात हा समोर ठेवायचा. ठेवला हात समोर, हे पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, मराठी महिन्याला हे 12 महिने झाले. आता याच्यामध्ये 30 दिवसाचे महिने कोणते आणि 31 दिवसाचे महिने कोणते, तर सुरुवातीला इथं काय करायचं, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन.
या पद्धतीने जर घेतलं तर सुरुवातीचे जे 6 महिने आहेत कोणते? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण आणि भाद्रपद हे सर्व महिने 31 दिवसाचे असतात. याच्यातला फक्त चैत्र हा महिना 30 किंवा 31 दिवसाचा असतो. जसं इथं फेब्रुवारी 28 किंवा 29 दिवसाचा असतो, तसं मराठी महिन्यामध्ये फक्त चैत्र हा महिना 30 किंवा 31 दिवसांचा असतो. बाकीचे 1, 2, 3, 4, 5 हे महिने 30 दिवसांचे असतात. हे 6 आपण अगोदर लिहून घेऊया. चैत्र बघा 30 किंवा 31 दिवसाचा, त्यानंतरचे 5 वैशाख 31, ज्येष्ठ 31, आषाढ 31, श्रावण 31, भाद्रपद 31. झालं, हे 6 महिने झाले. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद. हे फक्त पहिला आहे तो 30 किंवा 31 दिवसाचा, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा 31 दिवसांचे. त्यानंतर बघा अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन हे नंतरचे जे 6 महिने आहेत हे नंतरचे 6 महिने 30 दिवसांचे असतात. लक्षात ठेवायचं. या ठिकाणी आपण हे 30 दिवसांचे महिने काय करूया, लिहून घेऊया. नंतरचे 6 महिने 30 दिवसांचे असतात. सुरुवातीचे 6 महिने फक्त चैत्र महिना 30 किंवा 31 दिवसांचा असतो. त्यानंतर क्रमाने वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण आणि भाद्रपद हे महिने 31 दिवसांचे असतात. आणि त्यानंतर क्रमाने अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन हे महिने 30 दिवसांचे असतात. याच्यासाठी इंग्रजी महिन्यासाठी मी तुम्हाला हाताची मूठ बांधून त्यावर मोजायला सांगितलं. मराठी महिने हात आपला तळहात घ्यायचा, तळहातावर ह्या ज्या कांड्या आहेत या कांड्यानुसार सुरुवातीपासून मोजायला सुरुवात करायची. पहिले 6 महिने बाजूला काढायचे, दुसरे 6 महिने बाजूला काढायचे आणि त्यानुसार आपण काय करायचं, लक्षात ठेवायचं आहे. हा तक्ता पहा, हा तक्ता आपण या ठिकाणी घेतलेला आहे. या तक्त्यामध्ये काय करणार आहोत आपण आता, महिन्याचे दिवस, 5 वेळा येणाऱ्या वारांची संख्या आणि तारीख आणि वार. इथं पहा बऱ्याचशा मुलांना काय होतात, अडचणी येतात की त्यांना कोणते वार एक वेळा येतो, 5 वेळा येणारा वार कोणता आहे, 28 दिवसाच्या महिन्यात कोणता येतो, 29 दिवसाच्या महिन्यात कोणता येतो, 30च्या आणि 31च्या दिवसात कोणता येतो हे लक्षात येत नाही. त्यासाठी इथं पहा मी तुम्हाला एक सोप्या पद्धतीत सांगतो. महिन्याचे दिवस 28 असतील तर या 28 दिवसामध्ये 5 वेळा कोणता वार येतो, तर कोणताही येत नाही, कोणताही वार येत नाही. 28 दिवसाच्या महिन्यामध्ये सगळे वार हे 4 वेळा येतात. किती वेळा येतात? 4 वेळा. आणि त्यानंतर पहा, 29 दिवसाचा महिना असेल तर 29 दिवसाच्या महिन्यामध्ये फक्त एकच वार काय होतो? 5 वेळा येतो. आणि तो वार कोणता असतो? कोणता वार असतो? 1 तारखेला जो वार असेल तोच वार फक्त काय होतो? 5 वेळा येतो, 1 तारखेला असणारा वार. त्यानंतर महिन्याचे दिवस आहेत बघा 30, आणि या 30 दिवसामध्ये 5 वेळा येणारे किती वार आहेत? तर 2 वार आहेत. किती वार आहेत? 2 वार. ते 2 वार कोणते 2 वार 5 वेळा येतात? की 1 तारखेला आणि 2 तारखेला जे वार येतात का नाही तेच वार काय होतात त्या महिन्यामध्ये 5 वेळा येतात. त्यानंतर 31 दिवसाचा जर महिना असेल तर यामध्ये 5 वेळा येणाऱ्या वारांची संख्या आहे 3 वार 5 वेळा येतात. ते वार कोणते असतात? 1, 2 आणि 3 तारखेला जे वार येतात का नाही ते वार 5 वेळा येतात. आता याच्यात सगळ्यात जास्त, आता मी तुम्हाला असं सांगितलं मग तुम्ही त्या ठिकाणी महिना बघणार, मग तारीख बघणार आणि कोणतं येणार. त्यापेक्षा काय करा, 28 दिवसाच्या याच्यामध्ये लक्षात ठेवायचं येत नाही. 29 दिवसाच्या याच्यात फक्त एक, 29ला 1, 30ला 2 आणि 31ला 3 असं लक्षात ठेवायचं. म्हणजे 29ला एक वार येतो 1 तारखेचा, 30 दिवसाच्या महिन्यामध्ये 1 आणि 2 तारखेचा 5 वेळा येतो आणि 31 दिवसाच्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 तारखेचा वार लक्षात ठेवायचा, तो 5 वेळा येतो.